गुरुपौर्णिमेनिमित्त बासरीवादक श्री.जितेंद्र रोकडे यांना शिष्यांची गायन वादनाची गुरुवंदना. संगीत बहार फाउंडेशन आयोजित आणि संगीत बहार गुरुकुल विहार प्रस्तुत गुरुवंदना हा गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी केडगाव येथील गुरुकुलात पारंपरिकरित्या शास्त्रशुद्ध पद्धतीने पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात साक्षात सरस्वती रूपी वाद्यपूजनाने झाली. यानंतर सर्व शिष्यांनी गुरुवर्य श्री.जितेंद्र रोकडे सरांचे पाद्यपूजन करून चरणस्पर्शी दर्शन घेतले. गुरुकुलातील प्रत्येक साधकाने प्रामाणिकपणे गुरुने शिकवलेल्या अभ्यासातून वेगवेगळे राग, भक्तिरसपूर्ण भजन तसेच अभंगाचे गायन वादन सादर केले आणि गुरुजन रसिक प्रेक्षकांनी कौतुकाची शाबासकी मिळवली. बालसाधिका स्वरा देवेंद्र लोखंडे आणि श्लोक जानवळकर यांचे सादरीकरण एक प्रेरणादायी ऊर्जा ठरली. शेवटी कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. गुरुवंदना हा सोहळा गुरुकुलातील शिष्य बाबा भोर, आशिष गवळी, योगेश तिवारी, सुशील सारडा, श्लोक जानवळकर, पवन सारडा, प्राध्यापक करुणा रोकडे, चित्रा गटणे जोशी, दीपक सोनवणे, समीर जानवळकर, राहुल चाबुकस्वार, शिवराज भोर, प्राध्यापक समृद्धी भोर या सर्व साधकांच्या सहपरिवाराच्या सहकार्याने तसेच संगीत बहारचे जन्मदाते श्री प्रताप रोकडे यांच्या आशीर्वादाने संपन्न झाला. श्री योगेश मेघळे यांनी कार्यक्रमाचे छायाचित्रण केले. कार्यक्रमासाठी जगविख्यात बासरीवादक गुरुवर्य सुरमणी श्री पंडित राजेंद्र कुलकर्णी यांनी कार्यक्रमाकरिता विशेष आशीर्वाद दिले. गुरुकुलाचे संचालक श्री.जितेंद्र रोकडे सर म्हणाले, संगीत क्षेत्रात जे संयम ठेवून टिकतात तेच शिकतात. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.